नमस्कार मंडळी, मी आज बनवत आहे beetroot salad. त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे काळं मीठ, मिरपूड, चाट मसाला, कोथिंबीर, दही आणि खिसलेलं बीटरूट. तर ह्यामध्ये आता मी हे सगळं टाकून घेत आहे. कोथिंबीर, दही असं टाकून मिक्स करते. आणि आता आपल्याला ह्याला तडका द्यायचा आहे. तर मी इथं आता एक पॅन घेतला आहे, त्यात तेल ओतून घेतलं आहे, ते गरम झालेलं आहे. त्यात आता आपण टाकूयात मोहरी. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडायला लागली तर टाकूयात जिरं आणि कढीपत्ता. आता हा तडका आपल्याला हा तडका ह्यात ओतून घ्यायचा आहे. त्याला चांगलं मिक्स करायचं आहे. हा तडका मिक्स करून मी चांगलं असं सो एका बाउलमध्ये केलेला आहे. अशा प्रकारे आपलं beetroot salad तयार झालेलं आहे.